श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ईश्वराची भक्ती करत असताना जेवढी मनापासून मनोभावे भक्ती केली जात असते तेवढेच ईश्वर त्या भक्तावरती प्रसन्न होत असतात. प्रत्येक ईश्वर हे एकच रूप आहे. प्रत्येकाची पाहण्याची नजर ही वेगवेगळी असते. जसे प्रत्येकाचा विश्वास वेगवेगळ्या देवांवर असतो तसेच परंतु विश्वासाने केलेली भक्ती ही नेहमीच फलित जात असते. कोणी कोणत्या देवाची भक्ती करते आहे म्हणून तुम्ही त्या देवानं त्या व्यक्तीला चमत्कार केलेले आहेत किंवा अनुभव दिलेले आहेत म्हणून तुमचा ज्या देवावर विश्वास आहे तो सोडून तुम्ही त्या देवाच्या पाठीमागे धावत बसण्यापेक्षा ज्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती ही मनापासून मनोभावे करायची आहे. मनापासून केलेल्या भक्तीने ईश्वर नेहमी तुमच्या जवळच येत असतात. कधीच भक्ती केलेली वाया जात नाही. त्याचबरोबर ईश्वराची भक्ती करत असताना जेवढे तुम्ही ईश्वराला मनन करता, चिंतन करता तेवढेच ईश्वर देखील तुमच्या जवळ येत असतात. आपल्या श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामी तर नेहमी म्हणत असतात की भक्ताने जर माझ्याकडे एक पाऊल टाकले तर हजारो पावले स्वामी भक्तांकडे टाकत असतात. आणि एकदा जर स्वामींनी एखाद्या भक्ताचा हात पकडला तर कितीही कितीही म्हणजे एखाद्या भक्ताने भक्ती जरी सोडून दिली स्वामींची करण्याची तरी देखील स्वामी त्या भक्तांचा हात कधीच सोडत नाहीत. योग्य वेळ आली की ती सेवा केल्याचे स्वामी त्याला नक्कीच देत असतात. कारण स्वामींच्या सेवेमध्ये असं आहे की कधीच केलेली सेवा वाया जात नाही. मग तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थ मनापासून म्हटले तरी देखील स्वामी आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव तर देतातच. त्याचबरोबर एकदा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटले तरी योग्य वेळ आली की त्याचे फळ हे स्वामी नेहमी देत असतात. कारण स्वामी हे फक्त देणं त्यांना माहीत आहे. त्यामुळे स्वामींची भक्ती करत असताना स्वामींचे अनुभव येणं खरोखरच खूपच सुंदर गोष्ट आहे आणि हे प्रत्येक स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये ही सुंदर गोष्ट घडत असते. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या आष्टी तालुका येथून आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे आलेले सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना, अनुभव शेअर करायचा आहे?
हो.
नाव सांगायचंय का ताई?
नाव नाही सांगायचं ताई.
बरं बरं. जिल्हा, तालुका, काय राहता ते ठिकाण काय सांगायचं असेल तर सांगा.
ताई, मी आष्टी तालुक्यातून बोलते.
आष्टी तालुका.
जिल्हा बीड. हा.
बरं. कधी आला स्वामींच्या सेवेमध्ये, म्हणजे कसे आला, किती दिवस झाले?
स्वामींच्या सेवेमध्ये आता म्हणजे सध्या मला 3च महिने झाले.
अरे वा, <laughs> 3 महिन्यात अनुभव दिले तुम्हाला.
हा. 3च महिन्यात म्हणजे स्वतः माझी सेकंड प्रेग्नन्सी होती ना.
हा हा.
मी माझं माहेर तिकडं बारामती.
कोणता आहे माहेर?
माहेर माझं फलटण शेजारी बारामती.
बरं बरं. हा, बारामती माहित आहे. हा
हा, बारामती शेजारी. मग मी तिथंच राहायला होते.
हा हा.
माझी प्रेग्नन्सी डिलेवरी झाली, माझी मुलगी 3 महिन्याची होत आली जवळ. आता म्हणजे 6 महिन्याची झाली. मी आधी 3 महिने तिकडं माहेरी होते.
हा हा हा.
माहेरी होते. मला मग मुलगी झाली, सगळे तिला सगळं झालं, ती 12 नंतर ना ते तसं सगळं झालं म्हणजे 6वा महिना.
हा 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 हा.
अचानक काय झालं मग घरच्यांची इकडून गडबड झाली सासरच्यांची.
हा.
म्हणले तू उरक, आम्ही न्यायला येतो 1.25 महिन्यातच. म्हणलं मला काही यायचं नाही, माझी तब्येत काही एवढी असं नाही ठीक नाही, मला बरं नाही वाटत एवढं, उठता बसता काय येत नाही, म्हणून म्हणलं मी काय येणार नाही एवढ्या लवकर.
हा. हा हा हा. हा.
तेवढं झालं. मग मिस्टर अचानक रागावले.
हा.
म्हणले काय होतं, मी आहे ना, मी करतो ना सगळं, काय बाळाला घेईन असं तसं काय करतो मी सगळं म्हणले.
हा हा.
बर म्हणलं तुम्ही सगळं ठीक आहे म्हणतात, पण नाही ना व्हायचं, तुम्ही कामाला जाता, सासूबाई कुठं कामाला हे जातात, त्यामुळे नाही जमायचं, मी नाही येणार म्हणलं.
हा हा हा.
मी नाही येणार म्हणलं की ते रागावले. मग तेवढ्यातच म्हणलं आता काय करायचं, जाऊन द्या, रागवून द्या म्हणलं, आता काही पर्यायच नाही म्हणलं.
हा हा.
थोडे दिवस शांत झाली.
हा.
असंच मोबाईल चेक करत करत मी स्वामींचा अनुभव तुमचं म्हणजे तुमचं ऐकत होती, स्वामी तुमचं चॅनल होतं आणि बाकीचे बरेच अनुभव ऐकले असं करत करतच
हा हा.
बरेच अनुभव ऐकले.
हम्म.
आणि एक दिवशी असं झालं, म्हणलं आता बघावं तरी काय होतंय.
हम्म.
मग काय अचानक मग मोबाईलचा व्हिडिओ असंच लय खूप अनुभव ऐकलं. म्हणलं आता आपण तरी सेवेला लागा, काहीतरी बघा स्वामी काय देतात, स्वामींना प्रार्थना तरी करून बघा.
अरे वा. हा.
प्रार्थना म्हणलं तसं. मग एक दिवशी असंच मग मीशो मोबाईल हातात होता.
हं. हां.
मग मीशोनच माझ्या घरात काय स्वामींचा फोटो नाही, काय काहीच नव्हतं माहेरी सुद्धा फोटोही काहीच नव्हतं.
बरं, बरं. हां, हां.
मग असंच ऑनलाईन ऑर्डर केला.
अरे वाह! हां.
ऑनलाईन ऑर्डर केला, आणला, घरी आला फोटोही, ते सारामृत ही मागवलं आणि केलं.
हां. हां.
पहिलंच ह्याला म्हणजे म्हणलं आता स्वामी माझ्याच्याने जसं जमन असं मी तुमची सेवा करेन.
हां.
आणि पहिलंच ह्याला सारामृत झालं हे वाचायला पहिलंच ह्याला सुरुवात केली.
अध्याय. हां, पहिल्यांदाच वाचायला सुरुवात केली. हां.
हा, पहिल्यांदाच वाचायला सुरुवात केली.
हां.
आणि एक असं दिवसांना 7 दिवसाचं पारायण केलं.
हां.
पहिल्या दिवशी जमन असं पहिलं 3 अध्याय वाचायची.
हं.
पहिलं नाही मुलगी उठली तर घ्यायची, परत बसायची. मग आई होतीच मदतीला, त्यामुळे एवढं काय नाही वाटलं तसं.
हो. हां, हां. अरे वाह! हां. काही नियम नाही, अटी नाही, काय नाही, आपलं मनापासून.
आई होती, काय नाही, मनापासून केलं.
अरे वाह!
मग तेवढं मनापासून केलं. मग हे तारक मंत्र काय असं लय वेळ बसता नाही यायचं, म्हणून एक वेळच म्हणायची फक्त.
हां, हां, हां.
मग एक वेळ म्हणली मी, मला स्वतःच मी घ्यायची.
हां.
मी कुणालाच काय जबरदस्ती नाही, काय म्हणलं नाही कुणाला, ते थोपवलं नाही असं तुम्ही करा असं म्हणा, काहीच नाही.
हां, हां. हां.
आणि घरच्यांनी, माहेरच्यांनी, आई वडिलांनी कुणी विरोध पण नाही केला.
अरे वाह! ती स्वामींचीच लीला ना हो ताई. स्वामींना तुम्हाला सेवेमध्ये घ्यायचं होतं ना, त्याच्यामुळे कोणीच विरोध केलाच नाही.
नाही नाही, विरोध अजिबात केला नाही त्यांनी.
हां, हां.
वडील पण तितकेच हे आहेत ना, स्वामींचीच भक्ती करते. आता सध्या करत सुरुवात केलीच त्यांनी म्हणायचं.
हां, हां. अरे वाह!
त्यांनी केली, मग ते केलं मी पूर्ण केलं, झालं पारायण माझं.
हां, हां.
आणि पूर्ण झालं तेवढं मग रोज तशीच पूजा करायची मी साधी भोळी. माझ्यापाशी काही एवढं नव्हतं बी, त्यांची मूर्ती नव्हती, काही नव्हतं. मग मूर्ती सासरे आल्या घेतली,
अरे वाह! हां, हां.
मस्त केली तशी पूजा.
हं.
आणि मग झालं पारायण झालं पूर्ण.
हं.
पारायण पूर्ण झालं एक 4-5 दिवस झाले असतील.
हां, हां.
लगेच 5व्या दिवशी फोन आला की आम्ही तुला न्यायला येतो म्हणून.
अरे वाह! <laughs> बापरे!
मग म्हणलं मी काय नाही म्हणलं, मी मनात खुश झाली. मी स्वामींना दरवेळेस म्हणून सांगायची, स्वामी माझा आता संसार तुमच्या हातात आहे, तुम्ही काय ते बघा आता, वाचवा तुम्ही.
हां, हां, हां. अरे वाह! ते तुम्ही स्वामींवर सोडलं ना ताई, त्याच्यामुळे स्वामींना मग स्वामींवर सोडून दिलं ना, की स्वामी अगदी व्यवस्थित करतात ताई.
त्यामुळे हा ताई. आणि मग त्यांनी सोडलं, त्यांनी बरोबर 5व्या दिवशी फोन आला. मग तेवढं ते आईने ऐकलं, आईला बोलले, आई म्हणली बघ तू केलं स्वामींचं, तुझ्या स्वामींनी ते बाबांनी तुझं सगळं ऐकलं, एकाच ह्याच्यात ऐकलं सगळं.
अरे वाह!
ते तुमची साधी भोळी का सेवा असे ना तुमची, पण ती तेवढीच मनापासून होती.
मग म्हणलं बरं झालं. हा
कोणत्याही इच्छा की माझी इच्छा पूर्ण की काही असं काहीच नाही. स्वामी तुम्हीच काय करा.
असं काहीच नाही, मी मनापासून पहिल्यांदाच पारायण केलं एक,
अरे वाह! हां, हां, हां.
काहीच नाही. आणि मग पारायण केलं, मग ती स्वामींना नैवेद्य दाखवला, सगळं झालं. मग 4-5 दिवसांनी आले नाही. बरं म्हणलं चालतंय ठीक आहे.
हां, हां.
आली इकडे घेऊन, तिकडून 3 महिन्याची मुलगी होत आली तोपर्यंत. मग तिसऱ्या महिन्यात मला इकडं आणलं सासरी.
हां, मग तुमचा त्रास कमी झाला ना नंतर?
त्रास कमी झाला, बऱ्यापैकी झालाच म्हणायचं.
हां, हां, हां. बरं.
जास्त होता ते कमी झाला, जरा कमी प्रमाणात झालाच म्हणायचं.
हां, हां, हां.
मग कमी झाला. मग सासरी आली.
हं.
सासरी येऊन जशी जमीन, आता सासरी घरी काय माझी शेती वगैरे काय नाही, माझी परिस्थिती अशी गरीबच आहे, काय मी श्रीमंत नाही.
हां. हां, हां, हां.
मग गायींचं यांचं बघून सगळं घरकाम बघून मग जशी जमीन अशी सेवा करत होती.
हां, हां. अरे वाह!
मग करायची सण. पण मग इकडं आला मात्र एक अडचण अशी झाली की माझ्या घरच्यांना इकडच्यांना ते हे आहे ना आवडत नसायचं त्यांना, म्हणजे त्यांचं एक म्हणजे एकच द्या, त्यांचं पहिलंच ते नेमलेलं.
हां.
त्यांना स्वामींची पूजा करणं म्हणायचे तू अशी का करते. मी नॉनव्हेज सोडलं ना इकडं आल्यावर.
हां, हां, हां.
मग म्हणले तू खा, असं नको असं तसं करू. नाही म्हणलं मला नाही खायचं.
हं.
आणि शक्यतो असा बदल झाला की मी इकडं आले की मिस्टर म्हणले मला नाही खायचं.
अरे वाह! <chuckles> किती छान.
मग त्यांनी सोडून दिलं.
हां, हां.
बरं म्हणलं चालतं. मग दोघांनी सोडलं आणि झालं तिथनं ते ते पूर्ण झालं त्या अनुभव. दुसरं असं झालं परत मग 1-1.5 महिन्यात आली तर राहिली.
हं. हं.
एका गुरुवारी नसेल मला वाटतंय 10 एक आता 3 महिने होत आले सासऱ्यांचा ऍक्सिडेंट झाला.
हां. अरे बापरे! तो कसं काय झाला ॲक्सिडेंट म्हणजे काय झालं?
म्हणजे असा पाऊस चालला होता आणि ते दुपारचे कामाला गेले.
हां.
कामाला चालले वाटत गाडी घसरली आणि ते गाडीहून उडून पडले.
अरे बापरे!
उडून पडले आणि गेले ते करायला. मग म्हणले आता गेले पडले त्यांना त्यावेळेस नाही कळलं, पण एका पायाला जरा लागलं, फ्रॅक्चर झाला पाय गुडघ्याला.
अरे! हां, हां, हां.
मग दवाखान्यात नेलं, तात्पुरता उपचारही केलं. ते म्हणले मला उभं राहता येत नाही नीट, हे असं तसं नाही करता येत, उभं राहता येईना.
हां, हां, हां.
मग धरून आणलं त्या दिवशी दवाखान्यात आणलं, परत दवाखान्यात नेलं आणि मग तिथं काय फरक पडेना.
हां, हां.
मग ते डॉक्टर म्हणले आमची ज्याने नाही जमत, तुम्ही नगरला न्या.
हां, हां.
नगरला नेलं, नगरला सांगितलं.
नगरला म्हणजे ऑपरेशन करावं लागेल.
अरे बापरे! गुडघ्याचं?
मग ऑपरेशन करायचं म्हणलं, मग म्हणले ठीक आहे. मग ऑपरेशनला बघा ना, मग आता गुरुवारी नेलं त्या दिवशी, परत गुरुवारी बोलावलं, एका गुरुवारी त्याच गुरुवारी बोलावलं.
हां.
मग गुरुवारी बोलावलं आणि म्हणले या आता.
हां.
त्या गुरुवारी डॉक्टरांची भेट होत नाही तिथे, त्याच गुरुवारी दुसऱ्याच गुरुवारी लगेच झाली भेट.
अरे वाह! बघा गुरुवारचा चमत्कार झाला स्वामींचा.
हा, गुरुवारी भेटलं.
हं.
म्हणलं आता स्वामी आता आमच्या काय एवढी ताकद नाही, आता काय करायचं ते सगळं तुमच्याच हातात आहे, तुम्हीच त्यांचा आता इलाज करा.
अरे वाह! हां, हां.
मग त्यांनी त्याच गुरुवारी त्यांना डॉक्टर भेटले, त्यांचं व्यवस्थित चेकअप झालं. ते म्हणले ऑपरेशन करायला लागेल.
हां.
मग त्याच दिवसात ते म्हणले तुम्हाला 8 दिवसाच्या गोळ्या देतो. मग दुसऱ्या गुरुवारी परत ऑपरेशनला नेलं.
अरे वाह! <chuckles> हां, हां.
मग ऑपरेशन हे झालं सगळं व्यवस्थित. मग म्हणलं आता स्वामी तुम्ही काय काय असं ना, तुम्ही मला अनुभव दिला, मी आता तुमच्या 3 गुरुवार माझे जे नाही दुसरं काय जमलं तरी 3 गुरुवार मी कसं काय ना करीन.
अरे वाह! हां.
मग ते 3 गुरुवार केलं पूर्णपणे आणि मग केलं.
हां.
मग आता सध्या त्यांना चालता येतं, आता सध्या फेर कामाला पण जातात.
लगेचच बघा. किती दिवस झाला ऑपरेशन केलेल्याला?
हा, ऑपरेशन केलेलं आता 2-2.5 महिने होत आले.
हां, हां, हां. अरे वाह!
आता फिरते आता असं, म्हणजे आता त्यांना कोणाच्या आधाराची गरज नाही पडत आता, काय नाही असं एवढं.
हां, हां, हां. किती छान झाले. त्यांना म्हणजे आता तुम्ही घरात सेवा वगैरे करू देतात ना तुम्हाला?
सेवा करते माझी मी. ते म्हणतात सेवा हे सगळं करू देतात. ते म्हणतात नाही असं तू ह्या देवाचं न करू असं नाही, पण मी माझ्या मनाने ठरवलं मी करते सेवा. मी त्यांचं कोणाचंच काही करत नाही.
हां, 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 हां. नाही बघा ना, पण घरामध्ये एका व्यक्तीने सेवा केली तर अख्ख्या कुटुंबाचं रक्षण स्वामी करतात. आता तुम्ही सेवा करताय, पण तुमच्या सासऱ्यांची प्रत्येक निधन म्हणा, ऑपरेशन म्हणा, डॉक्टरांची भेट प्रत्येक गुरुवारीच झाली ना हो ताई. बघा ना किती छान.
हो, प्रत्येक तिन्ही ऑपरेशन चेकअप गुरुवारी झालं, ऑपरेशन गुरुवारी झालं आणि त्यांना सोडण्याचं गुरुवारीच आलं.
हां.
3 गुरुवार बरोबर त्यांनी हे केलं.
<chuckles> बघा तुमची सेवा तुमच्या सासऱ्याच्या सुद्धा कामी आली ताई. किती
मग सेवा करून परत हे झालं, मग घरी आले, सगळं व्यवस्थित झालं.
हं.
परत तिसरं असं झालं की माझा मुलगा आजारी पडला.
अरे बापरे! त्याला काय झालं?
त्याला ताप आणि उलटही भयंकर असं, म्हणजे त्याला एखादा अशक्तपणा एकदम, ते काही खात नाही पित नाही, असं जाम झालं एकदम.
हां, हां.
दवाखान्यात नेलं त्याला काही इंजेक्शन फरक पडेना आणि तोंड तर एकदम केवलं आणि बारीक केलं. आता म्हणलं काय करा काय कळाना.
उलट्यानं वगैरे अशक्तपणा आला ना हो ताई.
हा, आणि मग घरचे म्हणले याला सलाईन लावावं लागेल.
हां.
मला एकच मुलगा आहे, त्यामुळे म्हणलं आता माझं मन खायला लागलं, मला काय करून काय कळेना.
हां, हां, हां.
मग म्हणलं स्वामी आता तुम्हीच काहीतरी करा, पण त्याला सलाईन लावायची काय इथपर्यंत जाऊ नये.
हां, हां, हां.
मग त्याच वेळेस स्वामींनी सलाईन काय त्याला एका गोळीची गरज नाही, तर दिवसभर दुसऱ्या दिवशी चांगला उठून बोलायला, खाल्लं पिल्लं सगळं व्यवस्थित झालं.
अरे वाह! <chuckles> बघा तुमचं लगेचच ऐकलं स्वामींनी. किती
काहीच नाही केलं. म्हणून म्हणलं सगळे सांगतात आपापला अनुभव, आपण तरी सांगून बघायचं काय.
हो ना. नाही, खूप सुंदर अनुभव आहे ताई. आणि स्वामींनी आपल्याला अनुभव देणं म्हणजे आपण किती भाग्यवंत आहे बघा बरं ताई.
हा, म्हणूनच म्हणते. आणि विशेष शक्यतो मी घरात आजपर्यंत मी स्वामींची ऐकून होते स्वामींबद्दल, पण स्वामींची कधी पूजा केली नाही, कधी काहीच नाही.
अरे वाह! बघा तरी.
आणि शक्यतो काही सांगू का, मी स्वामींच्या सेवेत नव्हते तेव्हा लग्नाच्या आधी मी 5 वर्ष, 5 नाही 2-3 वर्ष झालं असेल मी अक्कलकोटहून जाऊन आली.
अरे वाह! म्हणजे तुम्हाला बघा स्वामींच्या सेवेमध्ये आलेली सेवेकरी अक्कलकोटला जाण्यासाठी तरसतात ताई आणि तुम्हाला सेवेमध्ये येण्या अगोदरच तुम्हाला अक्कलकोट दाखवलं स्वामींनी.
अक्कलकोटहून जाऊन आला असे की सेवे ताई आमच्या इथं सप्ताह करतो ना माहेरी, पारायण असते ज्ञानेश्वरी, मग त्याच्यात मी पारायणाला वाचायला बसली, मग माझ्या बरोबरच होते, मग सगळ्यांची सहल ट्रिपच ठरली, मी स्वतःच जाऊन आली.
हां, हां. अरे वाह!
मग अक्कलकोटहून सगळं स्वामींचं दर्शन झालं, पण त्यावेळेस मी स्वामींची भक्ती करत नव्हते आणि काहीच नव्हतं.
हां, हां. पण स्वामींना तुम्ही म्हणजे त्यावेळेसच स्वामींनी ठरवलं असेल अगोदरच की हिला माझ्या भक्तीमध्ये घ्यायचं. कारण स्वामींच्या भक्तीमध्ये स्वामींच्या इच्छेशिवाय कोणीच येऊ शकत नाही ना ताई.
हा, नाही नाही. आणि खरं मी आता मला इतका अनुभव येतो ना, मी माझ्या माहेरी गेली ना, माझ्या माहेरच्या दारात इथं काही नाही, पण तिथं उंबराचं झाड आहे, मी त्याला 5 प्रदक्षिणा घालती, माझं मन शांत होतं.
हं. अरे वाह! हां, हां.
तिथं जोपर्यंत होते तोपर्यंत त्याला मी 5 प्रदक्षिणा रोज घालायची सकाळी.
अरे वाह! किती छान ताई. म्हणजे आपोआपच तुमच्याकडून नाही भरपूर, पण ही सुद्धा सेवा खूप छान आहे ताई. आणि कसं आहे की स्वामींच्या सेवेमध्ये स्वतः स्वामी घेत असतात ते असतात, परंतु कोणाकडून किती सेवा करून घ्यायची हे स्वामीच ठरवत असतात ताई. खूप लोकं म्हणतात की आम्ही खूप सेवा करतो, पण तसं नाही, करता आणि करविता स्वामी तुची एकनाथा.
हा, हे खरं ताई, कारण जास्त स्वामी मनात ठरवलं ना तरी नाही, जेवढं स्वामी सांग देतात ना तेवढंच करतात.
हो ना, हो ना. तेवढंच करून घेतात. आणि प्रत्येक वेळी आ?
म्हणजे फरक असा आहे की माझे वडील सुद्धा आता स्वामी स्वामीच करतात, एक त्यांची जप नाही करतायत, पण सकाळी उठले हे दत्ताच्या पाया पडून येणार, स्वामींचा जप करणार.
अरे वाह! हां, हां.
अरे वाह! म्हणजे तुमच्यामुळे तुमचे वडील पण स्वामीमय झाले ताई.
झालेच.
अरे वाह!
आणि कोणी करत नाही. मग आजपर्यंत माझी आई पण म्हणते तू झालं ना बरं, तुझ्या स्वामींच्या कृपेनेच झालं.
हो ना, हो ना. स्वामींची खरोखरच खूप लीला अगाध आहे ताई. कोणीच विचार करू शकणार नाही की स्वामी आपल्या भक्तांसाठी काय काय करतील.
नाही, खरंच नाही.
खरोखरच स्वामींच्या पुढं ना म्हणजे स्वामींचं बोलायला शब्द उरत नाही ताई. एवढी स्वामींची लीला अगाध आहे ताई.
स्वामींपुढं स्वामी एकच फक्त इच्छा आहे ताई, माझा मुलगा खूप वेड्यावानी वागतो, म्हणजे असं त्रास देतो फार, मग तेवढीच त्यांच्यापाशी प्रार्थना आहे.
हां, हां.
काय सेवा आहे का त्याच्यासाठी?
त्याला तारक मंत्राचं तीर्थ द्या ना ताई.
ते देते पण कदाचित तरी पण ते हे होत नाही. असं मला माझ्या एवढी सेवा होतच नाही आता सध्या, सांगू ताईचं खरं सांगायचं तर.
हां, हां. नाही आता लहान बाळ असल्यामुळे नाही होणार, घरातील कामं आहेत म्हटल्यानंतर असू द्या. पण त्याला पण ना थोडं थोडंसं नामस्मरण करायला सांगा आणि तुम्ही पण स्वामींना प्रार्थना करा ताई. मला सेवेविषयी एवढं माहीत नाही, पण मी दुसऱ्यांच्या ऐकूनच म्हणजे आता अनुभव सांगतात ना की मी ही सेवा केली असा फरक पडला. तर अशा एक दोन ताईंना फरक पडला की त्यांची मुलं पण त्रास देत होती, तर त्यांनी ना तारक मंत्राचं तीर्थ दिलं, विभूती लावायची त्या मुलाला आणि थोड्या वेळ सकाळ संध्याकाळ, सकाळ किंवा संध्याकाळ दोन्हीतल्या एक टायमिंगला स्वामींच्या पुढे बसून त्याला नामस्मरण करायला लावायचे. तर लगेच 8 दिवसातच फरक पडलेला त्या ताईंनी अनुभव शेअर केलेला तर.
8 दिवस आता माझा मुलगा आता सध्या चौथं वर्ष लागले, असं तर एका जागेवर बसणे शक्य नाही ना, म्हणून.
हां. नाही असू द्या, घरामध्ये ना श्री स्वामी समर्थ आपलं तुम्ही म्हणत जा, म्हणजे त्याला पण तो पण आपोआप म्हणत जाईल ताई.
तो पण म्हणत होता, आतापर्यंत म्हणत होता, पण इथं आल्यापासून, सासरे आल्यापासून जरा वातावरण चेंज झालं ना.
हां, हां, हां. असू द्या.
मग आता ते जरा व्यवस्थित त्याचं सगळं वातावरण चेंज झालं, ते हावभाव वेगळंच झालं, ते बिघडलं म्हणजे.
हां. हां, तिथल्या वातावरणात आणि इथल्या वातावरणात फरक झाला ना.
हा.
नाही.
मग तिथं बसल्या बसल्या मग मी तू काय करते, स्वामींचं पुस्तक वाचते, मग येणार पाया पडणार, डोकं दुखणार, मला देणं प्यायला तारक, ते तारक मंत्रच पाणी केलं ते मला देणं प्यायला, असं तसं मग सगळं म्हणायचं.
अरे वा. हां, हां.
पण इथं आल्यापासून ते ऐकतच नाही, म्हणजे असं जास्तच त्रास देतोय.
हं, हं. ताई तुम्ही मला WhatsAppवर मेसेज करा, मी तुम्हाला नंबर पाठवते. मग ताई दादा सेवा देणारे आहेत ना, मग त्यांच्याकडून घ्या सेवा की मुलगा त्रास देतोय, मग त्याच्यासाठी काय सेवा करू म्हणून.
बर. ठीक आहे, ठीक आहे.
हां, हां, खूप सुंदर ताई अनुभव आहेत, शेअर करते मी.
धन्यवाद. हो, श्री स्वामी.
हं. चला, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव किती सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना जेवढी तुम्ही मनापासून आणि मनोभावे, निशंक मनाने आणि निस्वार्थ भावनेने, एखादी गोष्ट हवी आहे म्हणून सेवेमध्ये आलं हरकत नाही, परंतु सेवा करत असताना तेवढीच निस्वार्थ भावनेने जर सेवा केली ना तर स्वामी किती लगेचच अनुभव देत असतात. जसं या ताईंच्या आयुष्यामध्ये बघा, स्वामींनी अगदी 3 महिन्यामध्ये त्यांच्या आयुष्यात चमत्कार केलेले आहेत. मग तुम्हीच विचार करा की स्वामींसाठी जेवढी तुम्ही मनापासून आणि मनोभावे सेवा कराल तेवढेच स्वामी तुमच्या सेवेला प्रसन्न होऊन तुम्हाला अनुभव हे नक्कीच देत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला अनुभव एकदा शेअर होतो ना जेव्हा, तेव्हाच स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देत असतात. त्याचबरोबर तुमच्या अनुभवातून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जसे तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि स्वामींनी तुमचे आयुष्य बदलून टाकले, त्याच पद्धतीने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामी आले पाहिजेत आणि त्यांचे आयुष्य देखील स्वामीमय झाले पाहिजे. त्यासाठी आपल्याला आलेला जो स्वामींनी दिलेला अनुभव आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, जे कार्य आहे ते तुमचे आहे. त्यामुळे स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी किंवा अजून एक स्वामी सेवेकरी भक्त घडवण्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवामध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. कारण श्री स्वामी समर्थचं नाव जिथे घेतलं जातं तिथे स्वामी असतात. त्यामुळे तुमच्या मुखामध्ये तुम्ही काम करत करत सुद्धा श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा जप करू शकता आणि स्वामी तुमच्या आसपासच नेहमी राहणार. कारण स्वामी जिथे स्वामींचं नाव घेतलं जातं ना तिथे स्वामी असतात. मग तुम्हीच विचार करा, जेवढ्या वेळा तुम्ही नाव घ्याल तेवढ्या वेळा स्वामी तुमच्या आसपास नेहमीच राहणार आहेत. तर आशा करते की तुम्हाला जी मी माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला समजली असेल. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.